DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
उद्योजकांना मूलभूत सुविधा द्या, अन्यथा पालिकेवर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा. इंडस्ट्रीज असोसिएशन अध्यक्ष अभय भोर. भोसरी MIDC येथे आज Forum of Small Scale Industries असोसिएशनच्या उद्योजकांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत क प्रभाग, अ प्रभाग, पालिका अधिकारी, स्पाइन रोड पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक आणि उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MIDC परिसरात भेडसावणाऱ्या समस्यांबाबत आज श्री अभय भोर यांच्या अध्यक्षतेखाली उद्योजकांची बैठक संपन्न झाली. बैठकीत MIDCतील विविध प्रश्नांवर चर्चा झाली. अनेक उद्योजकांनी आपल्याला भेडसावणाऱ्या समस्या या ठिकाणी मांडल्या. यावेळी MIDCतील कचरा समस्या, वाहतूक समस्या, ड्रेनेज सुविधा, रोड लाईट, TP plant, चोऱ्या आणि अतिक्रमण तसेच चौक विस्तारीकरण याबाबत चर्चा करण्यात आल्या. अध्यक्ष श्री अभय भोर यांनी महानगरपालिकेला येत्या 10 दिवसात उद्योजकांच्या प्रश्नांवर उत्तर नाही मिळालं तर महापालिकेत भव्य आंदोलन घेणार असल्याचा इशारा यावेळी दिलाय. MIDC परिसराकडे शासनाच्या सर्वच विभागांचं पूर्ण दुर्लक्ष झालं असून फक्त कररूपी पैसा जमा करण्याचं काम चालू आहे. उद्योजकांच्या समस्या दिवसेंदिवस कमी होण्याऐवजी वाढत चालल्याचं दिसून येत आहेत. उद्योजकांना अनेक सोयी सुविधा या पैसे देऊन विकत घ्याव्या लागतात आणि परिसराला अतिक्रमण मोठ्या प्रमाणात झालं असून या ठिकाणी उद्यान विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे परिसरात लाईटच्या खांबांवर असलेल्या फांद्यांमुळे उजेड पडत नाही. कित्येकदा सांगून देखील उद्यान विभागाचे या समस्यांकडे दुर्लक्ष आहे. या ठिकाणांच्या अनेक चौकांना लोकांनी वेगवेगळी नावं दिली आहेत. त्यांच्याकडे अप्रभाग अधिकाऱ्यांचं देखील दुर्लक्ष असल्याचं सांगण्यात आलंय. अनेक चौकांमध्ये विस्तारीकरण करणं गरजेचं असून उद्योजकांना वाहतुकीच्या समस्यांना मोठ्या प्रमाणात सामोरं जावं लागतंय. या ठिकाणी बंद पडलेल्या टपऱ्या, बंद पडलेली वाहनं तसेच रस्त्यावर अनधिकृतपणे अनेक गैरव्यवहार, भंगाराची दुकानं चालू आहेत. त्यामुळे चोऱ्यांच्या प्रमाणात मोठी वाढ झाली असल्याची उद्योजकांनी व्यथा मांडली आहे. यामुळे खूप मोठे प्रश्न निर्माण झालेत. तरी पिंपरी चिंचवड शहरातील उद्योग टिकवायचे असतील तर महानगरपालिका, MIDC, police विभाग या सर्वच विभागांनी पुढाकार घेऊन उद्योजकांच्या समस्या सोडवाव्यात, असं वक्तव्य यावेळी अध्यक्ष अभय भोर यांनी व्यक्त केलंय. या ठिकाणी महानगरपालिकेतर्फे त्वरित याबाबत पावलं उचलून लवकरच बैठक लावण्यात येईल आणि या बैठकीत सर्व संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून यावरील उपाययोजना करण्यात येणार असल्याचं क प्रभाग अधिकारी श्री कांबळे साहेब यांनी सांगितलंय. यावेळी भोसरी स्पाइन रोड पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक श्री किरण पाठारे यांनीही परिसरामध्ये उद्योजकांना मार्गदर्शन केले आणि विविध उपाययोजनांबाबत चर्चा केली. तसेच उद्योजकांना कोणत्याही स्वरूपाचा त्रास जाणवल्यास त्वरित पोलीस स्टेशनला सांगितल्यास त्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं आश्वासनही यावेळी त्यांनी दिलंय. या बैठकीदरम्यान MIDCतील अनेक प्लॉटधारक कंपन्यांचे मॅन्युफॅक्चरर, उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अनेक उद्योजकांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.